गेल्या काही दिवसांपासून रणवीर अलाहाबादिया वादाच्या भोवऱ्यात अडकलाय आणि आता त्याचे पाय आणखी खोलात जाताना दिसून येत आहेत. आई वडिलांबाबत अश्लील टिप्पणी करणाऱ्या रणवीर अलाहाबादियाला सर्वोच्च न्यायालयानं देखील फटकारले. काही दिवसांपूर्वी युट्यूबर समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट शोमध्ये रणवीर अलाहाबादियानं आई वडिलांबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केली होती, ज्यामुळे देशभरात खळबळ उडालेली. अशातच आता या प्रकरणी पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. या प्रकरणी अनेक ठिकाणी तक्रारी दाखल करण्यात आल्यात. अशातच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी देखील या प्रकरणावर भाष्य करत कारवाई करण्याचे संकेत दिलेत. या प्रकरणी रूपाली चाकणकर नेमकं काय म्हणाल्या ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. YouTuber समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट शोमध्ये रणवीर अलाहाबादियानं आई वडिलांबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केलेली, ज्यामुळे देशभरात खळबळ उडाली आहे. अशातच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी देखील या प्रकरणावर भाष्य करत कारवाई करण्याचे संकेत दिलेत. या संदर्भात बोलताना त्या म्हणाल्या की इंडियाज गॉट लेटेंट या कार्यक्रमासंदर्भात तक्रार आली होती. हा शो अश्लील असल्यानं बंद करावा अशी मागणी केली होती. रणवीर अलाहाबादिया यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र उच्च न्यायालयाचा निर्णय आला आहे की विविध तक्रारी देशभरातून दाखल झाल्या आहेत, त्या ठिकाणी कारवाया आणि रणवीर अलाहाबादिया यांना सहकार्य करण्यास देखील पोलिसांनी सांगितले. आम्ही निर्णयाचं स्वागत करतो. सोशल मीडियावर अनेक शो सध्या सुरू आहेत. अशा तक्रारी आल्यास आम्ही या संदर्भात कारवाई करू. अश्लील शो बंद करावेत अशी सूचना आम्ही पोलिसांना केली आहे, अशी माहिती रूपाली चाकणकर यांनी बोलताना दिली आहे. रणवीर अलाहाबादिया विरोधात देशाच्या विविध शहरांतून अनेक एफ आय आर दाखल करण्यात आलेत. काही दिवसांपूर्वी युट्यूबरनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये त्याविरुद्धचे सर्व एफ आय आर एकत्र करावेत अशी विनंती करण्यात आली. तसेच या प्रकरणी लवकर सुनावणी घेण्याची मागणीही रणवीरनं केली होती. आज अठरा फेब्रुवारी रोजी न्यायमूर्ती एन कोटेश्वर यांनी या प्रकरणी सुनावणी केली. त्यांनी रणवीर अलाहाबादिया यांना कडक शब्दात फटकारले आणि असं भाष्य करताना त्यांना लाज वाटली पाहिजे असं म्हटलेत. मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांचे पुत्र वकील अभिनय चंद्रचूड यांनी न्यायालयात रणवीर अलाहाबादियाची बाजू मांडली. आता रणवीर अलाहाबादियावर कोणती कारवाई होणार हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.